काय तो फणस.
देशाला बघ ना मागचं. देशाला बघ.
कोणाला फणसा बिनसा पाहिजे असेल विकत आहेत आपल्याकडं. हा, अजून पाहिजे असेल तो एक तिकडे वरत चढ आहे.
फणस आहेत
बांध त्याला दोरीला मस्तपैकी. ए यो इकडे कुठेतरी पिकलाय, इथं वासाला
तोच वरचा पिकला मला वाटतं.
वरतच पिकलाय मला वाटतं.
काय करू, पाडू का नको?
पाड बाबा तो पाड चढला तर पाड.
पाडून ठेव, पाडून ठेव, आता चढलाय चढलाय तर पाडून ठेव.
कोण जायचे मग गाडी नाही मिळत.
पळ आता.
मी आता पाडला तर तुम्ही माना देणार नाही.
मला नाही दे ना बाबा, तुला फोन करी ना तसा मी द्यायचं
तो वरचा पाडला घेऊन जा आता.
तर कसा चालू पाय पाय नाही खातर पिकला वा वाचतो येतो तो.
ते आता येत असेल वास वास येतो पण त्यात.
काय माहित.
कोणत्याचा वास येतो काय घेणार, लगेच कापू नको, लगेच घर काढू आपले.
इथं फणस पिकलाय पण नक्की कोणता पिकलाय तर आम्हाला माहित नाही. एक तो वरत लगे टिकेला आहे, काय समजे नाही काय करायचं आणि त्या
काय समजत नाही कोणता पिकलाय तर वर परत आहे वास येतो.
इथून तर तिथपर्यंत ते वरत लगे फणस आहे, ते तिकडे दिसते आहे. नाही तो तिकडे आहे.
वास येतो तोडणार पाड तोडलाचा फोटो वर आहे.
नीट माणूस आहे तर आम्हाला वरत खेचत वजन असेल तर.
नाही, देशाला रेल काय देशा तिथं सटकायचा.
अरे खाले बघा.
याला कोण पाहिजे तो तिला कोणी
नवीन जुगाड करायला लावाय मस्तपैकी गोंटीवाला जुगाड.
सगळ्याचा लागला गोटी वाली तर त्याचा आला लागला
त्या गोंटीमधून वरत न्यायचा.
आहे ना
तुम्हाला एक पाडायची टेक्निक सांगता हो. जर फणस पाडायचं असतील ना तशी गोंटी बांधायची, मग तिकडच्या बगदू पाडायचा न द्यायचं वरत ताणून ना.
त्यांनी गाठ मारली.
हा,
गाठ आहे का त्याला?
गोटी त्याचा फोटो दाखव.
थांब थांब थांब
अभी हो गया हमारा जुगाड़.
उसको भी वो गोनी में हिवरवने का.
और उसको गोने ओके, और अभी वो गोनी में हिवरवने का और वो ऐसे वर्षे सोडने का.
हा घे गोन बांधले मी अशी ठेवले.
था भरलाय गोणीत. नक्की कोणता पिकलाय समजून नाही, तो मोठा पिकलाय का ह्यो पिकलाय काय माहित.
ते बांधायला तरी थोडा खाली दुसरा.
यो एक फणस, तो आंबा आहे, एक तिकडे फणस वरत.
नाही बस, फक्त सावकाश तोड बस. कापल्यानंतर ते कोणते
हा आम्ही लावलाय काढाय, हा लावलाय हल्लू हल्लू सोडाय.
धरून ठेवा.
थांबतो. <laughs> ए का रे, उलटाच सारखा पडलाय. हल्ली हल्ली सोडा. हा, थांबव.
याला सोडायचं ना, जायला खाली. इकडची इकडची ये.
थांब, दिसून पकडता ना. तुम्हाला हो पाहिजे असतील ना तर मला सांगा असा, आणि तुम्ही मला हो पाडाय, मग तिकडे वरती चढायला लागत माहिती आहे ना. ना जुगाड करायचं असेल तर असा करा. तर बरं मोठं फणस होतं ना, आता आम्ही काढलंय एक, दोन ना तीन फणस आहेत ना. आता आम्ही याचं गरं काढून मस्तपैकी खाऊ ना. या कर बारीकसाच बाई सांगत माना हो दे ना. पहा कसं आम्ही गरं आता काढलंय, पाहू शकता. आम्हाला वाटला का वरचं दोन पिकेल आहेत, पण ते खालचंच पिकेल होतं. आईला तर फणस ना. मग आम्ही पाडला खालचा ना, आता आम्ही कापून ना खायला लागलोय. कसा.